हे हे भाज्यांचं इन्स्टंट लोणचं. हे लोणचं आपल्याला जास्त मुरवाला वगैरे लागत नाही. हे तुम्ही केल्या केल्या लगेच खाऊ शकता. हिवाळ्यात बघा भरपूर भाज्या मिळतात, त्यावेळी तुम्ही मुद्दाम असं लोणचं करा. इथे जो मी मसाला वापरलेला आहे तो मसालासुद्धा आपला नेहमीचा मसाला नाही आहे, जो आपण कैरीच्या लोणच्याला मसाला करतो तो नाही आहे, तो एक वेगळ्या प्रकारचा मसाला केलेला आहे. तो मसाला कसा करायचा हे पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्या मसाल्यामुळे हे लोणचं अतिशय टेस्टी लागतं. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता वेगळ्या चवीचं भाज्यांचं टेस्टी लोणचं करूया. लोणच्याकरता सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. इथे मी एक वाटी गच्च भरून गाजर घेतलेलं आहे. गाजराचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा असे, ह्याच्यापेक्षा लहान केलेत तरी चालतील, मोठे केलेत तरी चालतील, तुमच्या आवडीवर आहे. मी असे मीडियम साईजचे करते, त्याच्यामुळे जो मसाला घालतो तो छान मुरतो ह्याच्यामध्ये. नंतर अर्धी पाऊण वाटी फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत, ते सुद्धा बघा असे एवढे बारीक करून घ्यायचे. इथे मुळा घेतलेला आहे, मुळा एक सपाट वाटी मुळा घेतलेला आहे, त्याचे सुद्धा असे लहान लहान तुकडे करून घेतलेत. तोंडली घेतलीत थोडीशी, पाव वाटी तोंडली घेतलेली आहेत, त्याचे पण असे लहान लहान तुकडे केलेले आहेत. मटार घेतलेला आहे आणि एक लाल मिरची त्याचे असे गोल गोल काप करून घेतलेले आहेत. हिरव्या मिरचीचे असे उभे तुकडे केलेले आहेत. एक मोठा चमचा भरून आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक मोठा चमचा भरून हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मी सगळ्या भाज्यांचं माप तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देतेच आहे. ह्याच्यात मी मुळा तोंडलं मुद्दाम घातलेलं आहे, ते लोणच्यामध्ये फार सुंदर लागतं. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. तुम्ही ह्याच्यात आवळ्याचे बारीक तुकडे करून घातले तरी चालतील. तसंच आपली आंबे हळद असते, हळदीचे तुकडे करून घातलेत बारीक तरी चालतील. ह्या भाज्या आधी मी स्वच्छ धुवून मग चिरून घेतलेल्या आहेत. एका बाउलमध्ये सगळ्या भाज्या घेते. चार वाट्या ह्या सगळ्या भाज्या झालेल्या आहेत. मीठ घालते, दोन लहान चमचे घातलेलं आहे ते ह्याला लावून. आता हे दहा मिनिटं असंच राहू दे. पंधरा एक मिनिटं होऊन गेलेली आहेत. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास जरी हे असं ठेवून दिलं तरी चालेल. आता हे एका चाळणीत काढूया. मीठ लावल्यामुळे त्याला पाणी सुटतं, काय असेल थोडंसं पाणी ते निघून जाईल. इथे इन्स्टंट आपण लोणचं करतोय, त्याच्याकरता आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशीच्या अशी चाळणी कुकरमध्ये ठेवून वाफवून घेऊ शकता. आता ह्या भाज्या मी वाफवून घेते, त्याच्याकरता ह्या चाळणीवर पसरते. आता ह्या वाफवून घ्यायच्या आधी ह्या भाज्यांना मी थोडंसं तेल लावते. असं तेल लावून घेतलं की भाज्या एकदम मऊ शिजत नाहीत, तर आपल्याला ह्या भाज्या क्रंची हव्यात तशा राहतात. आता असंच्या असं हे मी कढईमध्ये ठेवते वाफवाला. पाणी आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं कढईमध्ये.
आता ही चाळणी त्याच्यात अशी ठेवते. आपल्याला जास्त नाही तर अगदी पाच ते सहा मिनिटंच हे वाफवून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मग आपल्याला ही चाळणी ह्याच्यात ठेवायची आहे. अगदी पाचच मिनिटं हे वाफवून घ्यायचं आहे. भाज्यांचा क्रंचीनेस जाता कामा नये. या सगळ्या भाज्या आपण कच्च्या खातोच, फक्त इथे लोणचं करतोय त्याच्याकरता कच्च्या न घेता थोड्याशा वाफवून घ्यायच्या. पाच मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद करते. आपल्याला खूप शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा मऊ करून घ्यायच्या आहेत, तशा झालेल्या आहेत. आता ह्या भाज्या लगेच आपल्याला चाळणीत काढायच्या आहेत. जरा हसडून घ्यायचं, सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. आता हे जरा कापडावर पसरूया, एक अर्धा तास पसरून ठेवून द्यायचं. वरून पंखा लावायचा. ऊन येत असेल तुमच्याकडे चांगलं तर उन्हात पसरलं जरा वेळ तरी चालेल. आता अर्धा तासाने बघूया. आता ह्याच्याकरता मसाला करूया. दीड चमचा बडीशेप घेतेय, तीन चमचे मोहरीची डाळ घेतेय. तुम्ही मोहरीची डाळ घ्या किंवा मोहरी घेतली तरी चालेल. मोहरी घेताना अगदी बारीक मोहरी नाही घ्यायची. एक चमचा जिरं, एक चमचा धने, पाव चमच्याला कमी ओवा, अर्धा चमचा मेथी. आता हे भाजून घेऊया. बडीशेपेचा धन्याचा छान वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. छान वास यायला लागलेलाच आहे. गॅस बंदच करते. हे बघा, चांगलं भाजून झालेलं आहे. दोन मिनिटात हे भाजून होतं. आता ह्याची आपल्याला मिक्सरवर पावडर करून घ्यायची. तुम्ही मिक्सरवर करा किंवा खलबत्त्यात जरी कुटून घेतलं तरी चालेल. आपल्याला फाईन पावडर नकोय तर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधनं. हे खाताना हा मसाला लागला गेला पाहिजे. मिक्सर ऑन ऑफ करत फिरवायचं किंवा पल्स मोडवर फिरवा. इथे मीठ घेतलंय ते सुद्धा जरा भाजून घ्यायचं. इथे अर्धा चमचा मिरी घेतलेली आहे, ती पण जरा भाजून घ्यायची. मिरी भाजायला जरा वेळ लागतो त्यामुळे सेपरेट भाजून घेतेय. मी इथे काळी पांढरी मिरी एकत्र घेतलेली आहे, तुम्ही काळी मिरी घेतली तरी चालेल. मिरी पण मिक्सरच्या जारमध्ये घेते. एक अर्धा चमचा कलोंजी घेतली आहे, ती ह्या गरम पॅनमध्ये घेते. ह्या पॅनमध्ये ती चांगली भाजली जाईल, मुद्दाम गॅसवर पुन्हा ठेवायला नकोय. आता हे मिक्सरमधनं फिरवून घेऊया. आपल्याला फाईन पावडर नको ह्याची, तशी अर्धवट हवी आहे. आता आपण लोणचं कालवूया. अर्धा तास या भाज्या आपण पसरून ठेवल्या होत्या. आता ह्याच्यामध्ये इतर मसाले घालूया. थोडीशी हळद घालतीये, थोडासा हिंग. हे आपण मिरच्यांचे तुकडे घालतोय त्यामुळे लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. मी आधी थोडंसं घालते, लागलं तर पुन्हा घालीन. काळं मीठ थोडंसं घालते, अर्धा चमचा आमचूर पावडर घालते. मीठ भाजून घेतलं तर ते घालते. हे सगळं आता मिक्स करून घेऊया आधी. हे बघा, ह्या फोडी ओलसर आता राहिल्या नाहीयेत, त्यातलं सगळं पाणी टिपून घेतलेलं आहे, त्याचा शेप बदलला नाहीये. आता ह्याच्यात तीन चमचे मी मसाला घालते, लागेल तसा घाला, तुमच्या आवडीवर आहे. हे सगळे छान मिक्स करून घेऊया. आणि दोन चमचे व्हाईट व्हिनेगर घालते.
तुम्ही व्हिनेगर घाला किंवा लिंबाचा रस घातलात तरी चालेल. आता ही कलोंजी घालू त्याच्यामध्ये आणि हा राहिलेला मसाला सुद्धा घालते. सगळं आता छान मिक्स करते. हे लोणचं असं सुद्धा छान लागतं. तेल हवं असेल तर तुम्ही तेल घालू शकता. आता असंच हे झाकून ठेवून देऊया, नंतर आपण तेल घालूया. चार चमचे तेल एका कढईत घेतलंय, ते गरम करते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालंय, धूर यायला लागलाय, तर मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता हे तेल व्यवस्थित गार होऊ दे. गार झाल्याशिवाय लोणच्यावर घालायचं नाही. इथे मी जास्त तेल घातलं नाहीये, तेल तुमच्यावर आहे किती घालायचं ते. हे भाज्यांचं लोणचं जे आहे हे जास्त दिवस राहत नाही, हे फ्रीजमध्येच ठेवायला लागतं, त्याच्यामुळे मी तेल कमी घातलेलं आहे. पण तुम्हाला फ्रीजच्या बाहेर जर हे लोणचं ठेवायचं असेल तर ह्या भाज्या व्यवस्थित वाळल्या गेल्या पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर तेल घाला, मग ते लोणचं चांगलं राहील. पण मी हे फ्रीजमध्येच ठेवते लोणचं, त्याच्यामुळे मी तेल कमी घातलं आहे. तुम्ही तेल जरी नाही घातलं तरी चालेल, हे लोणचं फ्रीजमध्येच ठेवायचं असतं, त्यामुळे हळूहळू ह्याला छान खार सुटतो आणि बिना तेलाचं सुद्धा हे लोणचं छान लागतं. असं हे आपलं भाज्यांचं चटपटीत लोणचं तयार आहे. जो आत्ता मसाला केला आहे त्या मसाल्यामुळे हे लोणचं अतिशय टेस्टी लागतं. लोणचं मी काचेच्या वाटीतच भरून ठेवायचं, ते जास्त चांगलं राहतं.